नेक्स्ट टाइम पासून नाईट राईड बंद नाही करायचे. झोप लागली त्याला, पडलाय तो.
अरे पण हाडाला लागलंय.
हा.
पण काय हे?
अगं रात्री गाडी <laughs> घसरली तर त्याच्यावर प्रेशर आलं
कुठे घसरली?
रस्त्यावर थोडंसं इथे पण.
पण तुला रात्रीची राईड कोणी करायला सांगितली एवढं सांग मला.
येस, मी पण सकाळी तेच बोलली, त्याच्याशीच भांडली. रात्रीची राईड कोणी करायला सांगितली आहे?
तू दुपारी निघणार होतास ना, रात्री इथून आरामशीर आला असतास. काय गरज काय होती रात्रीची?
अरे ते माझी चुकी नव्हती.
अनुभव अनुभव.
आता तू नाही रात्री गेला, तू जिथे पण राहणार, कुठे पण असशील जगात, रात्री थांबायचं, सकाळी ट्रॅव्हल करायचं.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये ना काहीतरी इंटरेस्टिंग होणार आहे आणि ते काय होणार आहे तर अन्वीचा आहे वाढदिवस सात एप्रिलला, म्हणजे तुमच्या वहिनी साहेबांचा आहे वाढदिवस. तर त्याच्यानिमित्त आता मी आहे महाडमध्ये आणि महाडमध्ये आपला जो भाऊ मित्र मिस्टर रमेश, अरे रमेश, हो रमेश, रमेश कर वाटवला. तर आपले मनोज भाऊ, ते टॅटू आर्टिस्ट आहे, प्रोफेशनल टॅटू आर्टिस्ट आहे. तर मी विचार करतोय वहिनीच्या वाढदिवसानिमित्त अजून मी पूर्ण अंगावर माझ्या कुठेच गोंधलं नव्हतं, तर बघूया यावर्षीचं सरप्राईज असं थोडंसं देण्याचा प्रयत्न करेन मी. तर आता आमची थोडीशी तयारी चालू आहे. आत्ताच आम्ही इथे जेवलो वगैरे आणि इथे याचा पूर्ण सगळा सेटअप आहे. आणि इथे पाहू शकता ज्यांनी ज्यांनी टॅटू काढलेत ना त्यांनी मस्त असे रिव्ह्यूज कमेंट्स लिहिलेत. तर आता तयारी करतोय. तर कोणता टॅटू काढणार आहे, काय काढणार आहे, सिम्बॉल काढणार आहे, नाव काढणार आहे, काय काढणार आहे, तर आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ ना थोडासा ड्रॅमॅटिक करणार आहे. तर इथे मला छोटासाच काढायचा आहे एवढासा. तर आता जेव्हा महाडपासून निघेन आणि मुंबईला पोचेन ना तेव्हा मी जरा तिकडे बँडेड वगैरे लावणार आहे, म्हणजे थोडंसं ॲक्शन करायचं आहे की मी पडलो होतो वगैरे असं. आणि बघूया कशी काय रिॲक्शन असणार आहे आणि बघूया मनोज आता कसा टॅटू काढणार आहे. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, घरी जाईपर्यंत हा व्हिडिओ कंटिन्यू असेल, म्हणजे इथपर्यंत टॅटू काढण्यानंतर थोडासा पार्ट घरी जेव्हा पोचेन तेव्हा त्याला अटॅच करूया. तर मनोज सेट रेडी? तर डिझाईन आता आम्ही सर्च करतोय. तर आता बघूया, नावच लिहितोय मी अन्वी करून.
हे हां थोडं बघ वर कर जरा.
हे चालेल.
हे पहिलं.
हम्म आणि दाखव फॉर्म दाखव अजून.
हां,
हळूहळू कर ना.
नाही, हे पहिलेवाले चांगले आहे. हा एक मस्त आहे.
तर मंडळी हा फॉन्ट फायनल केला आहे. तर ही माझी टॅटू काढण्याची पहिलीच वेळ आहे आणि तिचा टॅटू मला म्हणजे तिच्या नावाचा का काढायचा ते माहिती नाही, पण काढायचा आहे. बायकोला सरप्राईज द्यायचं आहे, काढायचं आहे ना. तर मनोज सेठ आता कामाला लागलेत. तर एका टॅटू आर्टिस्टची मेहनत आज मी स्वतःहून डोळ्याने बघणार आहे आणि क्या दर्द होता आहे. तर ही सुरुवात आहे, याच्यानंतर बघूया जर आपल्या स्किनला शोभून दिसलं तर अजून प्रयत्न करू. आणि एक म्युझिकल साईनसुद्धा टाकायचं आहे मला, तर नंतर पुन्हा जेव्हा येऊ तेव्हा म्युझिकची साईन टाकू. आता फक्त हा सरप्रायझिंग व्हिडिओ आणि एवढाच टॅटू मी काढणार आहे. तर आता साहेब ड्रॉइंग काढतायत. तर इथे तीन साईज आहेत, ती थोडी छोटी, त्याच्याहून मोठी, त्याच्याहून मोठी. तर आपण मधली साईज सिलेक्ट केली आहे आणि आयच्या वर आपण हा जो डॉट आहे ना तिथे हार्ट काढणार आहोत. तर विचारूया आपल्या दीप्ते साहेबांना कसा वाटेल.
एक नंबर.
तर हे आपल्या वहिनी साहेबांसाठी बड्डे गिफ्टचा सरप्राईज.
वहिनी खुश होऊन जातील.
खुश ना?
शेवट रे.
एक नंबर.
शेवट रे.
डायरेक्ट शेवट.
अरे तो मला पण काय भारी आहे त्याचे डायरेक्ट शेवट.
डायरेक्ट शेवट.
तर हे आता असं कटिंग करून घेतलेलं आहे आणि ही मागची बाजू आपल्या हातावर उमटणार. तर चला, तर हे असं आपण करणार. तर कसं वाटतंय नाव नक्की कमेंट करून सांगा. असं असं बघू.
एवढं दुखतं बाप रे. तर आता ब्लॅक वर्क झालेला आहे, ब्लॅक इंक वापरून अन्वित लिहिलंय. तर आता इथे हार्टचा बीट आहे आणि इथे हा जो हृदय काढलाय, हृदय हे प्रेमाचा प्रतीक हृदय, <laughs> मनोज साहेब त्याला तर रेड करणार आहे. तर मंडळी कसा वाटतोय हा टॅटू? दिसायला थोडा आडवा उभा असेल. तर तुमच्या वहिनीचं नाव फायनली सहा वर्षानंतर कोरले आणि त्याचे हे साक्षीदार आहेत, यांनी कोरलेलं आहे. तर आपल्या मनोज भावाचं हे टॅटूचं जे आहे, जो काम करतो, तर हे घरातूनच करतो तो. जर कोणाला इथे यायचं असेल तर महाड डेपोपासून जवळ आहे, पाच ते दहा मिनिटावर याचं घर आहे. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो आहे आणि या स्क्रीनवर पण इथे नंबर येतो आहे, तर तुम्ही याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही इथे नियरबाय कुठेही राहत असाल, चिपळूण, महाड, इंदापूर, तुम्ही इथे येऊ शकता. मुंबईवरून पण लोकं येतात आणि बघा इथून किती लांबून लांबून लोकं आलेले आहेत आणि सगळ्यांनी हे बघा बुलढाण्यावरून आलेला आहे भाऊ. आणि सगळ्यांनी आपले रिव्ह्यूज आणि कमेंट्स, पॉझिटिव्ह कमेंट्स जे ज्यांना कसं वाटलं आणि बऱ्याच जणांकडे जाऊन आलेत, त्याच्यानंतर आपल्या भावाला छान छान रिव्ह्यूज आले. तर तुम्ही पण नक्की इकडे या आणि नक्की इथे टॅटू काढून घ्या. तर हा सरप्राईज टॅटू ड्रॅमॅटिक व्हिडिओमध्ये मी मुंबईला जाऊन दाखवणार आहे की मी पडलो आहे. तर ह्याला आपण करणार आहे संपूर्ण बँडेड आणि मी दा सांगणार आहे की मी गाडी चालवताना गाडी स्किड झाली आणि पडलो आणि नंतर हे सांगणार की ओपन करा, म्हणजे आता कळलं असेल तर कशी रिॲक्शन असणार आहे, फेस रिॲक्शन ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आयुष्यात पहिल्यांदा असा काहीसा मी व्हिडिओ बनवतोय, तर तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे. तर मंडळी फायनली टॅटू काढून झाला आहे. आयुष्यातलं पहिलं असं काम बघून घ्या, एक नंबर केला आहे, एक नंबर. म्हणजे मला विश्वास नाही बसत आहे, इतकं आता जळतंय. तर आता नऊ वाजलेत रात्रीचे आणि मला महाडपासून जायचं आहे मुंबईला. तर तो प्रवास केल्यानंतर बघूया रात्री झोपले असतील तर, आणि मी हाताला बँडेड बांधून ठेवणार आहे आणि घरी गेल्यावर बघूया काय रिॲक्शन असणार आहे. तर याच्यानंतर आपण डायरेक्ट भेटूया मुंबईला. तर चला, आपला टॅटू झालेला आहे, आता आपण निघूया.
अन्वीला रॅप करतोय.
जा माझ्या
Six hours later.
तर मंडळी आता मी मेडिकलमधून, तर मंडळी आता तीन वाजलेत आणि या मेडिकलमधून आपल्या ज्या टॅटूला मला रॅपअप करायचं आहे, थोडंसं पडलेलं असं दाखवायचं, कारण हा टॅटू त्या मनोजनी प्लॅस्टिक लावून दिला आहे. तर ते काढून त्याच्यावर आधी वॅसलीन लावणार, त्याच्यानंतर ही बँडेड लावणार आणि याने रॅप करणार आणि असं दाखवणार की कुठेतरी मुरगळला किंवा पडलो मी. तर आता बिल्डिंगमध्ये जाऊया आणि हे सगळं लावतो मी, तर ते बघूया. तर मंडळी आपण जो टॅटू काढला आहे तर तो आता आपल्याला थोडासा ड्रॅमॅटिक करायचा आहे. तर तर त्याच्यासाठी हे आता सगळं काढावं लागेल. हे मनाने असं लावून दिलं होतं, तर हे काढूया. आणि त्याने वॅसलीन लावून दिलं होतं, तर हे आता हे असं झालं आहे. पहिल्यांदा त्याला आता क्लीन करूया. आपल्याकडे रुमाल आहे. तर आता मेडिकलमधून हे घेतलं आपण, वॅसलीन लावूया आधी याच्यावर. त्याच्यानंतर मी ही बँडेड लावणार आहे. एकट्यालाच सगळं करावं लागतं आहे, सोबतीला कोण नाही. तर ही अशी लावूया. ओके, ही फिट झाले, बरोबर आहे काय? तर याच्यावर लावूया. त्याच्यामुळे कसं नाव थोडं झाकलं गेलं आहे, तर प्रॉपर चिपकणार नाही, कारण आपण वॅसलीन लावलं आहे ना. तर आता ही आपण घेतली आहे डॉक्टरवाली बँडेज, जी अशी असते. तर तिला बांधू कशी मी? आईला खाली पडली तर चिखल आहे, थोडं तरी झालं ना. पूर्णच बांधून टाकतो. चला आत टाकलं. तर आता माझा हात झालेला आहे फ्रॅक्चर, तर मी चाललो आहे घरी. फ्रॅक्चर बंड्या, YouTuber Nitin Pashte is going. जाऊ दे, इंग्लिश बिंग्लिश काय नको, जाव्या लय झोप आले, तीन वाजलेत. मंडळी दुष्काळात तेरा महिना म्हणतात ना, तो हा. इथे लिफ्टच बंद आहे. च्या गावात आता चढत जावं लागणार. एवढं सगळं बॅग टॉप बॉक्स घेऊन. शे.
पाच माळे चढून दमवा लागला. काय वजन खूप आहे आपल्याकडे म्हणून, बाकी काय नाही. रिॲक्शन कशी असेल? झोपलेत, नंतर दाखवतो तुम्हाला. Bye bye.
Three hours later.
तर मंडळी, मी आता पार्ट टाईम वर्क करून घरी आलो आहे. रात्री लेट आलो होतो, झोपलो आणि सकाळीसुद्धा लेट झाला. तर आज सकाळी मला पार्ट टाईमलासुद्धा लेट झाला. तर आता हे सरप्राईजवालं बघूया. अन्वी उठली असेल तर बघूया आता रिॲक्शन काय असेल तिची. तिला सांगेन की याचा ड्रेसिंग चेंज करायला सांगितलं आहे, तर तू जरा ओपन कर असं सांगेन. चला.
कसा पडला की तुला इथेच एवढीच पट्टी लावायला लागली आहे. रात्रीचा ट्रॅव्हल करायचा बंद. सकाळी जायचं असेल तर जाऊ शकतोस, नाहीतर नाही जायला.
अरे अरे पण नाईट राईडचा व्हिडिओ करवतो तर थोडीशी झोप लाग.
नो नाईट राईड. त्यासाठी आपली हेल्थ इम्पॉर्टंट आहे. रात्रीचा ट्रॅव्हल केला आता ना तर तुला ना मी कुदून कुदून मारीन. ते बघ हाताला, ते दाखव ना लोकांना, हाताला लागलंय ते दाखव.
अरे सुज
आणि असं लागलं, असं लागलं की इथेच पट्टी लावली
अरे सुजला यार.
आणि हात पण सुजलाय.
नको,
तू काय मूर्ख आहे का?
आज आंघोळ नाही करायची आहे
जाऊन पहिला आंघोळ कर, फ्रेश हो आणि नंतर झोप.
मला.
नेक्स्ट टाइम पासून नाईट राईड बंद नाही करायचे. झोप लागली त्याला, पडलाय तो. असं इथेच कसं लागलं? तू नसबीस तर नाही का?
मी कशाला नस कापू? माझी काय गर्लफ्रेंड आहे दुसरी, तिच्यासाठी नस कापू मी?
हमें क्या पता. चल आवर, मला मदत कर जरा. तो हात गळ्यात टांगून ठेव, तो हात गळ्यात टांगून ठेव. आता तू नाही रात्री गेला, तू जिथे पण राहणार, कुठे पण असशील जगात, रात्री थांबायचं, सकाळी ट्रॅव्हल करायचं. सकाळी झोप लागत नाही. एका तुझ्या एका झपकीने आता केवढं मोठं लागलंय ते. आता ते लागलंय का तू माझ्या प्रँक करतोय ते मला माहिती नाही, पण आता नेमकं एवढंच कसं लागू शकतं जर पडला असेल माणूस तर.
काय नाही लागू शकत.
आता हात बीत सुजलाय ते तर कळतंय मला. ठीक आहे, आता काय, ठीक आहे, लागलं तर लागलं. आता आंघोळ कर आणि झोप. मी पण आवरते आणि जाते ऑफिसला.
तर मंडळी, आता तुमची वहिनी गेले ऑफिसला आणि सकाळी जाताना बरेच प्रश्न विचारले, बरेच म्हणजे बरेच खूप प्रश्न की इथेच कसं लागू शकतं, तुला अजून कुठे काही लागलेलं नाही आहे आणि मुरगळलं आहे का, रक्त आलं आहे का, खरचटलं आहे का. मी गपचूप झोपेत हूं करत होतो.
तर आता ना मी थोड्या वेळासाठी काढलंय, कारण आंघोळ वगैरे केली ना तर गपचूप काढून ठेवलं होतं. तर हे बघा इथे मी रेडी ठेवलंय. तर ती जेव्हा आता येईल ना त्याच्या अर्धा तास अगोदर मी हे पुन्हा बांधणार आहे. तोपर्यंत जरा एडिटिंगचं काम करतो, कारण गावावरून आल्यानंतर मुंबई ते साखरपा जो आपण मोटो ब्लॉगिंगचा प्रवास केला होता तर तो व्हिडिओ एडिट करायला घेतोय आणि तो मला पोस्ट करायचा आहे. तर ही सगळी ड्रामेबाजी तिला हळूहळू मला अशी लिंक लागते असं काय वाटतंय. तर बघूया काय या व्हिडिओच्या शेवटी घडणार आहे. तर नक्की स्टेटून राहा शेवटपर्यंत. तर या ड्राम्याला आहे ना खूप लेंदी झाला आहे, बराच वेळ होतोय. तर आता ती ऑफिसमधून येईल आणि आता मी हे बांधायला घेतलं आहे पुन्हा. आणि याच्यामध्ये ना थोडासा कलर येण्यासाठी मी ही नेल पॉलिश लावले, लाल कलरची नेल पॉलिश लावले. थोडंसं बघूया काय रंग येतो का याच्यात. तर आता तर आता याला लपेटतो पटापट आणि पंधरा वीस मिनिटात येईल आणि बघूया रिॲक्शन आहे नाही आहे. कारण पूर्ण दिवस गेला त्याच्यामध्ये ती मला खूप बोलली की तू प्रँक करतोय, तू प्रँक करतोय, तू प्रँक करतोय. तर सरप्राईज जे रिॲक्शन आहे ना ते बघूया.
One hour later.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
म्हणजे जो व्हिडिओ आपण मानगावच्या नंतर जो स्लिप झालो होतो ना, तर हिला विश्वास नाही बसत आहे याच्यावर. आणि पायाला ते निगाड लावलेलं आहे त्याच्यामुळे इतकं नाही लागलंय, पण ही बोलते तुला लागलंच नाही.
पण मी सकाळी तुला बोलली, समजलं ना, लागलंय हात पण सुजलाय असं पण म्हणाली मी तुला.
मग हात सुजला तर हात सुजत नाही.
मग सुज मग मी म्हणाली की हात पण सुजलाय म्हणून तुझा. प्रँक नाही करत आहे ना माझ्यावर? ते तर तू अजूनपर्यंत नाही केलंयस, पण तरी पण.
अरे प्रँक कशाला असं सरळ नको करू, सरळ सरळ नको करू,
Sorry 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 sorry.
सरळ नको. मलम लावशील का?
तुला इच्छा झाली. असं कसा पडला यार तू?
मी आंघोळ पण आंघोळ पण एकाच हाताने केली.
पण असं कसा पडला तू?
तुम्ही बघितलंय ना?
म्हणजे एवढे एवढे राईड करून झालं, एवढ्या ठिकाणी जाऊन आलो.
अरे त्या त्या रस्त्याला पूर्ण धूळ होती आणि संपूर्ण खडी होती. तर एक समोरून लाईट आली ना
एक मिनिट.
तर मागचा टायर हे झाला थोडासा, तर राईट साईडला गेलो.
याच्यानंतर रात्रीची गाडी चालवलीस तर याद राख, ती कोणाची पण चुकी असू दे, I don't care.
अरे पण माझी चुकी नव्हती त्याच्यामध्ये.
तुझी चुकी असू दे, समोरच्याची चुकी असू दे, त्या धुळीची चुकी असू दे, रात्रीची गाडी चालवायची नाही.
आणि मी तेच सांगत होतो की रात्री गाडी कशी चालवा, सॉरी मी तेच सांगत होतो की रात्रीची गाडी कशी चालवायची <laughs> आणि त्याच्यामध्ये मी स्लिप झालो.
कशी चालवायची आणि त्याच्यामध्ये आम्ही गाडी चालवतो ना, आम्ही स्लिप झालो.
पप्पा
एक्सरे करायला जाऊया काय?
चल, मी तेच आता बोलणार होती, पहिले डॉक्टरकडे जाऊया, डॉक्टरला हातवीत दाखवून येऊया.
पण ते सोपानचा बर्थडे करायला पण बोलवलं.
जाणं इम्पॉर्टंट आहे ना तिकडे.
तू काय नका रे वा लेक.
हो खरंच लागलंय.
अरे इथे इथे
नाही पण या ना खरंच हे बघ, हो, हाड सुजलंय.
थांब ना, ते मजे घेते
सॉरी सॉरी.
मजे घेते.
अच्छा, आता तुझी नाईट राईड बंद. नाही, रात्री ते वाढू दे.
अरे आता कुठे सबस्क्रायबर वाढायला लागलात हळूहळू.
सकाळ तू दुनियाच्या कोणत्या पण कानाकोपऱ्यात असू दे, सकाळपासून सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत किती गाडी रेमटवायची ती रेमटव, किती चालवायची ती चालव. रात्री तू गाडी चालवायची नाही.
सुजलंय रे, माझी झोप पण नाही झाली त्याच्यामुळे आज.
हे पण सुचलंय व हात बघ कसं झालंय.
एवढ्यात मी जिम केली असती तर एवढं नसतं सुचलं. नकरे वाले कुठे निघाली मोरनीची चाल.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
सॉरी लाल लाल.
पागल. मलम कसं लावायचं? चल पहिला आपण डॉक्टरकडे जाऊया.
असा पहिला व्हिडिओ प्रेक्षकांना दाखवायचा आहे मला, पडल्यावर कसं फिलिंग येते ती.
पण असं कोण असं असं कसं पडलं की इथेच लागलं, इथेच मोडलंय,
हळूहळू.
इथेच कसं मोडलंय ते तर सांग.
काय आम अरे ते प्रेशर आलं ना त्याच्यावर, पागल.
असं इथेच कसं पडला? हो सॉरी, हे पण नाही निघत आहे. थांब.
ओला.
हे काय असं पण पा बाबा हे काय
अरे ते रक्त होतं ते पट्टी पट्टी बांधताना पट्टी बांधताना ते थोडंसं तिथे बोट लागलं, नंतर मी धुतलं होतं.
हे असं रक्त पाग काय पण
अरे
विचार करते असं पडतो कोणीकडेच बांधते. सॉरी, बिचारा पाय बी दुखतो.
थांब, पायाला हात नको लावू.
पण असं पायाला काय लागलंय? पण इथे पण दुखतंय वाटतं.
अरे ती खडी खडी होती.
काय धन्य
हो हो.
हे काहीतरी वेगळं आहे.
ओ
हे काहीतरी वेगळं.
अरे यार,
हे कुठे असं कोणी पडत नसतं, हे असं कोण लावतं? याच्याखाली काहीतरी वेगळं आहे.
ए हळू, अरे यार हळू हळू.
हे काय आहे पण?
अरे ते ला लागलं तर बँडेड नको लावला येडी.
हे असं कोण लावतं?
सावकाश सावकाश.
हो, नाटक नको करू हा. हे काय आहे?
अरे पडलो मी,
हे असं कोण पडत?
तुझ्या प्रेमात पडलो मी.
पागल आहे का? हे काय? हे हे काय यार?
काय
हे काय पण टॅटू केलंय? बोल ना. हे काय चिकचिक का लागते? हे काय आहे? स्टिकर बिकर ला
ए दुखतंय ना.
हो, तू टॅटू केलाय? अरे शुअर?
तुझ्या प्रेमात पडलोय मी.
ते तर तू सहा वर्ष आधीच पडलेलं, पण हे काय केलंय पण? पण हे का केलंय?
हम्म
हे का केलंय?
तू माझी बायको आहे.
मग ते तर माहिती आहे मला, पण तुला पण.
तू बोलते ना मी मंगळसूत्र घालते, तुझं प्रूफ आहे. तू काय करतो माझ्यासाठी?
हो माय गॉड, सिरियसली? खरंच सिरियसली हा टॅटू आहे?
हो मग
हे कोणी केलंय? हो, दुखला असेल ना?
मनाने. हो,
मग कशाला करायचं?
माझं प्रेम आहे तुझ्यावर.
सिरियसली?
अरे मग काय खोटं वाटतं तुला?
माझं नाव माझं नाव लिहिलंय. माझं नाव लिहिलंय. Thank you so much, thank you, thank you, thank you, thank you so much, thank you, thank you, thank you so much. माझा प्री बर्थडे गिफ्ट भेटलाय मला. This is my pre birthday gift.
ठीक आहे.
तू रडलास का?
टॅटू टॅटूची मेहनत तुम्ही बघितली होती, तर हे सरप्राईज मला मला वाटलं ही अशी टॅटू दाखवल्यावर इमोशनल होईल, रडेल बिडेल, तर काहीच नाही तसं.
तू रडलास का?
व्हिडिओ फ्लॉप गेला तिने. उलट माझ्या उलट माझ्या डोळ्यात पाणी आलं.
नाही नाही, पण मला आनंद पण मला आनंद झाला. नको रडू, नको रडू, नको रडू.
अगं तूच नाव काढलं आणि तूच का रडतोय? मी रडली म्हणजे, पण मला आनंद झालाय ना, तू टॅटू काढलाय तर मी का रडू? आनंद आहे, आनंद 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 माझ्या बाबा.
हे तुझा बर्थडे गिफ्ट आहे. Happy birthday in advance.
आणि सेवन्थ एप्रिलला माझा बर्थडे आहे, ओके, लक्षात ठेवा. संडे आहे, सो बघू कसा सेलिब्रेट होणार आहे तो.
So pre gift आहे. आता माझ्याकडे काय मागू नको, मी केकच आणेन अर्धा किलो बस. Bye bye.
रुको जरा, सबर करो.
आता मम्मीची रिएक्शन बघूया कशी आहे.
ये फंस गया, ये फंस गया, ये फंस गया।
मम्मी काय कुठे पडून आला हा?
पडून आला ते काय सकाळीच मी बघितलं.
सुजलंय.
पण काय ला अरे पण हाडाला लागलंय. पण काय हे
अगं रात्री गाडी <laughs> घसरली तर त्याच्यावर प्रेशर आलं
कुठे घसरले?
रस्त्यावर.
मग त्या हाडाच्या डॉक्टरकडे जा,
मग आता जाऊया, एक्सरे पण काढायला लागेल.
कारण हाडच वर आलं Nitin.
आणि इथे पण थोडंसं, इथे पण.
पण तुला रात्रीची राईड कोणी करायला सांगितली एवढं सांग मला.
येस, मी पण सकाळी तेच बोलली, त्याच्याशीच भांडली. रात्रीची राईड कोणी करायला सांगितली आहे?
तू दुपारी निघणार होतास ना, रात्री इथून आरामशीर आला असतास. काय गरज काय होती रात्रीची?
अरे ते माझी चुकी नव्हती.
अनुभव अनुभव. आता हे बघ कसं दिसतंय ते, पूर्ण हाड वर आलंय. व्हिडिओ काढतोस की काय?
हात मम्मी असा सरळ करा त्याचा, बघू कुठे कुठे लागलाय बघा.
अरे पण ते केवढं हाड वर आलंय. हा, आणि इथे कुठे लागलंय?
हात तर सरळ करा.
हे देवा, ये अवनी अन्वी, आता गोंधलेला ते एक चांगली गोष्ट आहे, पण हे काय?
त्याने माझं नाव लिहिलंय. ते नाही काय झालंय, तो खोटं बोलतोय सकाळपासून.
हे देवा परमेश्वरा, पोपट केलास माझा.
मी पण सकाळी किती ओरडली त्याला.
अरे तो पट्टा लावून आला, मी घाबरली.
मी म्हटलं, मी रात्री ना, रात्रीच त्याने फोनवर सांगितलं ना कोणाला, तेव्हापासून मी झोपलीच नाही. तो मला म्हणजे
हा आपला येतो येतोय. अरे हाताला पट्टा बांधलेला.
मी म्हंटल
ते कुठे गोंधलं? छान नाव लिहिलं अन्वी. कुठे केलंस? गावाला?
हे व्हिडिओमध्ये बघ आता सगळं.
माझा हात दुखतोय, माझा हात दुखतोय.
हा, आणि पट्टा लावलेला, पट्टी लावलेली ना.
मी म्हंटल ह्याला काय झालं? मी म्हंटल ह्याच्यानंतर नाईटची राईड केलीस ना तर याद राख. आणि रात्रीच मला बोल- मी रात्रीच त्याला विचारते की गाडी स्लिप झाली, झोप लागली, हा बोलतो मला. मी म्हंटल की कुठे कुठे लागलंय? नाही हातालाच खरचटलं. आणि ते जे बांधलंय ना त्याला पूर्ण टॉवेल बांधून ठेवलेला रात्रभर. आणि सकाळी कामाला जात नाही, ते असं सरप्राईज दाखवायचं होतं म्हणून.
ते असं होत असेल ना.
आणि सकाळी जाताना ना मी बघितलं, मी बोलले वाटतं ह्याला लागलंच आहे जोरात. आला पण ना, आणि ना असा हात जरा आता त्याचा सुजल्यासारखा वाटत होता.
पण ते हाड पण केवढं वर का ते ते बाईक हे करून करून
तर मी विचार करते, मी त्याला जाम ओरडली. मी म्हणले आता ह्याच्यानंतर युट्यूब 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 बंद नाही करायचं, जायचं नाही सगळं.
हा, रात्रीची राईड तुला नाही सांगितली Nitin, कळलं ना?
नाही सांगितली आहे.
का ऐकत नाही तू?
भले लागलं नाही पण तरी पण रात्रीची राईड नाही करायची आहे.
काय गरज काय पण एवढं जीवावर खेळण्यासारखं काही हे नाही हा, कळलं ना? काय गरजच नाहीये तेवढी.
Bye bye.
हा, बाय बाय.